हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. झालं का भावा बहिणींना जेवण? तुमच्या पूनम ताईचं तर झालं जेवण, हे झालं. ते काय झालंय, मस्त असं जेवण केलं. पोरी ही गेल्या शाळेत, बसते आता उन्हाला, लय गार सुटलंय ना. आमच्या इकडं काय होतं माहितीये का भावा बहिणींनो, अं, म्हणजे ऊन वारं सुटतं, मग उन्हाला आहे ना बसावं लागतं. वारं सुटलं ना लय थंड वाजते जास्त. आणि डोंगराची साईट आहे ना आधीच, डोंगर भाग, मग थंड वाजते लय. त्याच्यामुळं मग उन्हाला बसलं म्हणजे बरं वाटतं. आता काम तर लय पडलेलं आहे बरं का मला, मलाच समजा ना की नेमकं कोणतं काम करावं ती, त्याच्यामुळं कन्फ्यूज होते मी, कन्फ्यूज. एका भांडे पडल्या तिथं घासायची, कपडे पडल्या धुयाची, जा अजून पसारा आवरायचा आहे घरातला, स्वयंपाक हे बनवल्यावर मग लय राडा होतो ना नंतर, मग लय पडलंय का. तर चला अजून मसाल्याच्या ऑर्डर टाकायच्यात. मसाल्याच्या नुसत्या ऑर्डर घेतल्यात, पण अजून एक बी ऑर्डर मी म्हणजे काल पॅकिंग केली आणि त्या ऑर्डर टाकायच्या बाकी राहिले ते. पॅकिंग ही झालेली.
बैल घेता ना आमची शूटिंग मध्ये.
नाही नाही नाही, तुमची कशाला घेऊ, आमची चालली आहे बैल. वय तुमची बैल फेमस करायची काय? तर अजून काय म्हणतात, काय ध्यानात न गेलं बाय. हा ऑर्डर पॅकिंग मला म्हणजे करून पत्त ही टाकायच्यात, ऑर्डर पाठवायच्यात. लय अजून कुठं नाही तुमच्या डोक्याला, म्हणजे तुमच्या पूनमताईच्या डोक्याला भाऊ बहिणींनो. आणि त्याच्यात काय झालंय, मला हाय जरा सर्वायकल नाही का त्याचा प्रॉब्लेम, ही मान पाठ अशी म्हणजे माझी सारखी जड होती. अजून मा ह्यो हात दोन्ही साईड नाही हो का, ह्यो पण हात ही खांद असं पॅक झाल्यात पॅक. तर दवाखान्यात जावं म्हणती बरं का, मला म्हणजे सहन नाही होत, मला जास्त काम केल्यावर लय त्रास होतो. त्याच्यामुळं चाललंय नियोजन डोक्यात म्हणजे दवाखान्यात जायचं. तर मला एका ताईने कमेंट पण टाकलेली होती की डॉक्टर रवींद्र शिंदे म्हणून डॉक्टर आहेत. तर आता बाकीचं ती रजनीकांत डॉक्टर, ती बाकीचं डॉक्टर आहेत ना, ती म्हणजे आपल्या संपर्कात नाही, तर ती लांब लांब डॉक्टर आहेत, त्याच्यामुळं इतक्या लांब तर काय आपल्याला जाणं होणार नाही. पटना, गुजरात, मुंबई ह्या ठिकाणी तर काय आपल्याला जाणं होणार नाही. तर आता ही डॉक्टर आहेत ना ही रवींद्र शिंदे, ती ह्याच्यातच आहेत वाटतं, कशात, पुण्यात, पुण्यात आहेत वाटतं. तर त्यांचा पत्ता म्हणजे तिथं जर कोण गेला असेल तर नक्की तुमच्या पूनमताईला कमेंटमध्ये सांगा, कारण की मला पण जायचंय तिथं. त्यांची फी काय आहे, परत त्यांचा ज दवाखान्याचा ॲड्रेस तर दिलेला आहे त्यांनी, काय दिलंय, हा ससाने नगर, ससाने नगर काळूबाई मंदिरापाशी कुठं ससाने मन नगर आहे असं पत्त्यावर आहे, पण मग पुण्यात आहे कुठंतरी. आता पुण्यात माझं काय जास्त फिरणं नसतं भाऊ बहिणीनं, त्याच्यामुळं पुण्यातलं काय मला एवढी माहिती नाही. म्हणजे मी जास्त म्हणजे आता कसं आहे व्हिडिओच्या माध्यमातून हाय सगळीकडे पसारली म्हणून, नाही तर माझे आहे ना मला स्टार्टला नवीन मी ज्यावेळेस मला भेटायला लोक येत होते त्यावेळेस माझ्या गावातल्या लोकांना मला मी माहीत नव्हते. विषय असा आहे, मी जास्त फिरत नाही, मी जास्त कुठं नसती. आपलं घर भलं, आपला संसार भला, आपली लेकरं भली, आपलं घरची घरी, असा विषय झालाय. तर हो का ही माझे म्हणजे ह्या मानाच्या दुखण्यामुळे आहे ना माझ्या मेंदूकड मेंदूकड असं दुखतं ना, ही अशा चक्कर येते. आणि मागं तुम्ही तर बघितलं डोकं ही माझं अर्धा असं डोळा ही लय दुखायचा, भरपूर त्रास होतो भावा बहिणीनं मला. म्हणजे असं वाकून काम केलं ना तर इतका त्रास होतो, त्याचं नाव तीच. मी जर ब्लाऊज जर शिवलं ना, झंपर झंपर जर शिवलं ना तर आठ दिवस तरी मला हातरुणातनं बाहेर निघता येत नाही. म्हणजे एवढं म्हणजे सगळं सूज तर माझ्या ह्याच्यावर आहे ना, मानावर आणि ह्या खांद्यावर कम्प्लेट पाच सहा वर्ष होऊन गेलं सारखी सूज असती. आणि ज्यावेळेस मी वाकून काम करल ना त्यावेळेस त्याची सूज अशी पोळी सारखी होती, म्हणजे पोळी फुगती ना तशी असं ही फुगतं ही. आणि मग त्याच्यामुळं मला काय होतं, अशा मुंग्याही निघायला चालू होत्या डोक्यात, डोक्यात ह्याच्यात मुंग्या निघायला चालू होत्यात. आणि ह्याचा त्रास म्हणजे इतका डेंजर आहे की त्याचं नाव तीच. मी पाच सहा पाच सहा वर्ष झालं सहन करते तो त्रास. माझ्या जीवाला माहिती मला किती त्रास होतोय, पण तरी पण मी त्यातली त्यात आहे ना करत असते. आता पुरी मला करू लागत्यात मदत, तुमचं दाजी पण घरी असल्यावर करू लागत्यात ही ती, तुम्ही तर बघितलंय. आणि सारखी जड होती ना ही मान, जड होती सारखी, हो का असं अशी जड होती, अशी मोडल्याशिवाय हलकी होत नाही, म्हणजे असं सारखं जड जड होतं. तर कोणाच्या जर संपर्कात असलं ते डॉक्टरांचं तर नक्की सांगा तुमच्या पूनमताईला दवाखान्यात जायला. आणि आता हे मसाल्याचं काम चालू केलंय आपण, तर ह्या मसाल्याला पण तुम्हाला सांगते भावा बहिणीनं, वाकूनच काम, वाकून कामाचा प्र म्हणजे प्रसंग जास्त आहे माझा आणि वाक वाकून कामाचा, त्याच्यामुळं मला त्रास जास्त होतो. मग जम्पर शिवायचं म्हणलं तरी वाकून काम, आता ही घरातली कामं तरी पुरी मला एवढं करू लागते त्या, एवढं तेवढं म्हणजे एवढं तेवढं म्हणजे चांगलं करू लागते त्या, भांडी कपडे ही सगळी वाकूनच कामं आली. घरातली कामं पण सगळी वाकून आहेत, तुम्हाला माहित आहे स्वयंपाक करायचा म्हणलं तरी वाकून करावा लागतो, बरोबर का नाही? मग आणि त्याच्यामुळं मग ह्या मानाचा त्रास असल्यामुळं मला जास्त त्रास होतो ना. आणि हे हात पण काम देत नाही, मुंग्या येत्यात हातात बोटात, हो काही सारखं असं. आता एक पायात पायाचं पण झालं या, एक पाय आहे ना त्या पायात पण वेदना चालू झाल्या त्या.
ती स्लिप डिस्क का काय म्हणतात ती, सर्वायकल स्लिप डिस्क, लय काय काय प्रॉब्लेम चालू होत्या ते हो का. असं ही डोक्यातल्या शिरा नुसत्या अशा ठास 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 करते त्या. बरं असू द्या, जाऊन द्या ते आपल्या दुखण्याचं दुखण्याचं तरी मी दुर्लक्ष करून काम करते, दुर्लक्ष करते दुखण्यांवर आणि काम करण्याचं म्हणजे घरातली आपलं जेवढं होता होईल एवढं तर करतच असती, पण सलाईन घ्यावी लागतात मला, इंजेक्शन घ्यावी लागतात तात्पुरतं राहण्यासाठी. आणि मी दवाखाना केलं बरं का, दोन तीन दवाखाने केलं, मला काय फरक नाही पडला पहिला दवाखाना करून, त्याच्यामुळे मी दवाखाना बंद करून टाकले. तर या का केलं तर की आता पहिलं तर तुमच्या पूनमताईची तुम्ही परिस्थिती बघितली होती कशी, आणि पैसा दवाखान्याला कुठून करायचा, विषय असा आहे, दवाखान्याला पैसा कुठून करायचा, त्याच्यामुळे मी दवाखाना बंद करून टाकलं. जेवढं ज्या तुम्हाला सांगते शिलाई मशीनवर शिवून पैसे मिळवायची तेवढं आपलं दवाखान्याला घालवायची लेकरा बाळांच्या तोंडातनं काढून, त्याच्यामुळे ती दवाखानाच बंद करून टाकला. म्हणलं ती दवाखानाच नको, जी काय व्हायचंय माझं ती व्हाऊ द्या, म्हणून मी अजूनपर्यंत त्रास सहन करते. मी दवाखान्यात जात नाही, गोळ्या घेत नाही मी. कवा जर जरा जास्त मला तकलीफ व्हायला लागली ना तर सरळ सलाईनमध्ये इंजेक्शन सोडते आणि सलाईन घेते. तेवढ्या पुरतं दोन तीन दोन दिवस मला म्हणजे ज्या दिवशी सलाईन लावलं त्या दिवशी आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी बरं वाटतं, परत हाय तीच चालू होतं माझं. म्हणजे इतकी तकलीफ होती पण त्यातली त्यात करत असते हो का. ही नरड्याला सुद्धा आता माझी आहे ना हो का, ही ही जी आहे ना ही पुढच्या ही छातीची साईड ही सुद्धा आहे ना, ह्या सुद्धा शिरा आहेत ना अशा भरले ते, म्हणजे अशा दुखत्या ठास ठास करते ते. महाग महाग तर काय व्हायचं, छातीच म्हणजे असं काळजावच दुखायचं आणि असं वडायचं काळीच, म्हणजे अशी तकलीफ होती. तर काय नाही काय चालूच आहे बघा. तर असू द्या, दुखणं माणसाला काय म्हणतं, चटणी मीठ मिरची असावी पण दुखणे महाग नसावी. पण आता कसं आहे, तीस वर्षाच्या पुढं माणूस सरलं की मला तर लय लवकरच लागल्या दुखणे म्हणा, तीस वर्ष तर लांबच राहिलं मला. आता सात आठ वर्ष म्हणजे आता पाच सहा वर्ष झालं मी ह्या मानाने ह्यानी ही करते. आणि त्याच्यात मला कॅल्शियमची कमतरता, रक्ताची कमतरता असल्यामुळं जास्त त्रास होतो. आणि खाण्यात तर सारखं तुम्ही तर बघताय वांग बटाटेच असते ती, इतर म्हणजे असं जी वाताळू आहे आता मग सगळी भाऊ बहीण म्हणतात पूनमताई ही वाताळू खाणं खात जाऊ नका, वाताळू तुम्ही खाऊ नका. पण भाऊ बहिणीनं जे अवेलेबल आहे आपल्या म्हणजे आपल्यापाशी जे अवेलेबल आहे तीच आपण करतो. आता रोज अंडी मटण मास ह्या अशा गोष्टी नॉनव्हेज खायला ह्या गोष्टीला भरपूर पैसा लागतो असे असं. आणि त्याच्यात तुमचं दाजी ही माळकरी, त्याच्यामुळं मी घरात काय असलं पकवान जास्त बनवत नाही. कवा आठवड्यातून परत सहा महिन्यातून, वर्षातून, दोन महिन्यातून असं कधीतरी एकदा तुम्हाला नजर पडल, रोज पडणार नाही. आणि पहिल्यापासून अशा गोष्टी आपण म्हणजे आपल्या जेवणात नाही तर त्याच्यामुळं पुरी पण खात नाही तर जास्त करून पुरींला पण जमत नाही. कवा तरी अशा आलं मनाला तर काय म्हणतात खात्यात, नाही तर खात नाही त्या. मग असं आहे मा बघा विषय. आता तुम्हाला सांगते मसाल्याचं काम आणि पण मला जास्त त्रास म्हणजे मसाल्याचं ही मिरची ही निसताना पण ही जास्त असा मानाचं लय त्रास होतो. आणि त्या मागच्या आता जी मसाला केला ना त्याच्या माझा मिरच्या एकटीनंच निसल्या ना, त्या मिरच्या ही सगळं नीटनाटकं केलं, कुटून आणला. लय जास्त धावपळ पण करण्यात आली ना. आता गाडी चालवायचं म्हणलं की हो का ह्या हातावर आधीच ह्यो हात दुखतो आणि ह्या हातावर ताण पडतो गाडी चालवायला. मग आहे ना संध्याकाळचं तर उठताच येत नाही मला, सकाळच्या पारी तर असं हलायला सुद्धा येत नाही, इतकं जड होतं. म्हणजे ही पाठ पाठ मान डोकं असं जड होतं की अशी हालचाल करायला सुद्धा जमत नाही, एवढा त्रास होतो. तरी त्यातली त्यात प्रयत्न करते, अक्षरशः डोळ्यातून पाणी येतं, इतकं त्याची तकलीफ आहे बेकार त्या सर्वायकलची आणि ती स्लिप डिस्क. मान पाठ कंबर, आता पाय बी गेलाय, डोकं म्हणजे मागची साईटच गेली सगळी. काय सांगायचं, तरी लय प्रयत्न केल्यात, चोळून घेतलंय आमच्या इथं. परत तिकडं महाग माझ्या माहेराच्या तिकडं एक गाव आहे, तिकडं पट्ट्या केल्या मी, भरपूर असं प्रयत्न केल्यात. पण आता मी औषध दवाखानं सगळं सोडून दिलंय. मी दवाखानं करत नाही आणि औषधं खात नाही. जसं होईल तसं होईल असं मी विचार करून चालते भावा बहिणींनो. आता जसं होईल, असलं नशिबात तर काय म्हणतात जगल, नसलं तर जाईल. पण त्रास मात्र भरपूर काढते बरं का मी. त्रास आहे ना त्या त्या गोष्टीचा भरपूर. ही काय बोट सुद्धा अशी दुखते ती म्हण, ही बोट आहेत ना ही सुद्धा असं असं वाटतं कडा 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 मोडावी ती, ही मनगाठ हो का असं सुद्धा करू देत नाही हो का. असं असं करायला लागलं तरी त्रास होतो. आणि कॅल्शियमची लय कमतरता आहे. आता ती माती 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 खाते ना मी, माती आता तरी बंद झाली भावा बहिणी नो, लय खात होती माती पहिली. महाग ती रक्तवाढीच्या गोळ्या चालू केल्या. आमच्या इथलं एक डॉक्टर आहे तिथनं म्हणजे रक्त नव्हतं ना, रक्तवाढीच्या गोळ्या चालू केल्या. तेव्हा माझी काय तब्येत ही नव्हती, फार वाळून वाळून गेलेली, मरकुडं मड होतं. त्या रक्तवाढीच्या गोळ्या चालू केल्यावर माझी तब्येत झाली अशी झाली, गोळ्यांनी गोळ्यांनी झालंय मला असं. नाही तर पहिलं माझी आहे ना एकदम मरछुडी हाडकं दिसत होती इकडची इकडची.
पण त्या रक्तवाढीच्या गोळ्यांनी मग परत माझी मातीवर माती खाण्यावर पण इच्छा नाही झाली. मी माती मग म्हणजे खातच नव्हती. आणि मग तुम्हाला सांगते रक्त बी अंगात वाढलं त्यावेळेस मला चाल चालायला गेलं तरी हातपाय गळटायचं, दोन चार पाऊल चालले तरी गळा कोणी बसायचे कुठं बी. पण तेव्हापासून मला त्या रक्तवाढीच्या गोळ्या खाल्ल्यापासून आहे ना रक्त वाढल्यावर अंगात मग असं थरथर कापत नव्हती, चक्कर येत नव्हती, हातपाय गळटत नव्हतं, म्हणजे चांगलं वाटायला लागलं. आणि डॉक्टर काय आपण मोठ्या मोठ्या दवाखान्यात जात नाही भाऊ बहिणींना, मोठ्या मोठ्या दवाखान्यात जायला परवडत नाही आपल्याला, त्याच्यामुळे आपण दव मोठ्या मोठ्या दवाखान्यात जात नाही. काय नाही मग चला मसाल्याच्या ऑर्डर पॅकिंग करायच्यात. आता मसाल्याचा ऑर्डरसाठी तर नंबर दिलेला आहे सगळ्या भाऊ बहिणींना, फटाफट ऑर्डर टाका. शहात्तर सहासष्ट साठ सत्तावीस शेहेचाळीस, दुसरा नंबर अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी. दोन नंबर दिलेले आहेत. गेल्या वर्षी पण दोन नंबर दिलं होतं, ह्या वर्षी पण दोन नंबर दिलेले आहेत. तर ज्या भावा बहिणींना मसाला पाहिजे त्यांनी ऑर्डर टाका आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. व्हॉट्सअपलाच ऑर्डरची बुकिंग व्हॉट्सअपलाच होती ना. आता व्हॉट्सअप काय मी जास्त वापरत नाही बरं का, पण आता मसाल्याचं जर काय असं म्हणजे काय कामाधंद्याच्या बाबतीत जर काय चालू करायचं म्हणलं ना तर मग व्हॉट्सअप मला वापरावं लागतं थोडंफार, नाही तर मी व्हॉट्सअप नाही जास्त वापरत. आता ही यूट्यूब म्हणजे व्हिडिओ काढायचं काम आहे म्हणून ह्या यूट्यूबवर असते, नाही तर मला मोबाईल वापरण्यात जास्त इंटरेस्ट नाही भावा बहिणींना. <laughs> कामात जास्त वे इंटरेस्ट ठेवते मी, म्हणजे अशी आपली चार पैशाची कामं करण्यात. तर चला आता उगं काम आहे ह्या यूट्यूबवर म्हणून वापरायचा मोबाईल, नाही तर काय नाही. चला मग भावा बहिणींनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.